गणपती बाप्पा मोरया! गणेशोत्सव जवळ आलाय आणि आता आपल्या मंडळाची ऑनलाईन परवानगी घेणं झालं सोपं. मारुती मल्टी सर्व्हिसेस अंबड येथे मिळेल झटपट परवानगी प्रक्रिया, कमी कागदपत्रात काम, घर बसल्या सुविधा. फक्त लागतील आधार कार्ड, पॅन, मतदार ओळखपत्र, पत्ता पुरावा, वीज बिल, भाडे करार किंवा मालकी कागद, मंडळाचा ठराव, मंडळाचा नकाशा किंवा फोटो, सुरक्षा अटींचे पालनपत्र, मागील वर्षाची परवानगी असल्यास. गणेशोत्सवाची तयारी करा निश्चिंतपणे, परवानगीची जबाबदारी आमची. मारुती मल्टी सर्व्हिसेस अंबड. आजच संपर्क करा 990 यंदा प्रतिंती 4400. पत्ता: साईबाबा मंदिराच्या बाजूला, पाचोड रोड, अंबड. गणेशोत्सवाचा आनंद, परवानगीची सोय एकाच ठिकाणी.